नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय स्पेशल आणि महत्त्वाचा राहणार आहे. तर आज आपण पाहूया मित्रांनो की जे काही आपल्या अमळनेर पासून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावर एक छोटीशी वस्ती आहे मित्रांनो, खोपडे वस्ती तिचं नाव आहे आणि त्या खोपडे वस्तीवर आज आपण आलो आहोत शूट करण्यासाठी. तर माझ्या ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की माझ्या समोरील बाजूस तिथं पूर्व साईडला की तुम्ही पाहू शकता की जी आपली Beed Relve आहे, जी नगर अहिल्यानगर बीड परळी रेल्वे आहे, ती आपण पाहू शकता. आणि तिचं इलेक्ट्रिशियनचं काम सुद्धा, विद्युतीकरणचं काम सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर भरपूर लोकांच्या मित्रांनो कमेंट आले आपल्याला की सर तुम्ही काय करा, भरपूर व्हिडिओ टाकताय पण जे काही विद्युतीकरणचं काम आहे, इलेक्ट्रिशियनचं काम आहे ते तुम्ही दाखवत नाही. तर त्यासाठी आजचा आपला हा छोटासा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये छोटंसं इन्फॉर्मेटिव्ह महत्वाची माहिती पाहूया. तर माझ्या ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की जी आपली अहिल्यानगर आष्टीकडे जाणारी बाजू आहे ती ह्या बाजूने आहे आणि तो तुम्हाला प्रमुख रोड दिसतो मित्रांनो, तो ब्रिज दिसतो, तो आपला अमळनेर ते आष्टी, अमळनेर ते पुणे, अहिल्यानगर असा तो रोड आहे मित्रांनो. आणि त्या रोडच्या खालूनच आणखी मधोमध आपली रेल्वे लाईन गेलेली आहे. आणि इथलं पाहू शकता की तुम्ही विद्युतीकरण जे काही काम आहे ते काम 100% झालेलं आहे. जे काही खांब आहेत, खांब उभारलेले आहेत आणि जे काही तिथं तुम्ही पाहू शकता की जे काही तार आहेत त्या तारामध्ये देखील विद्युतीकरण झालेले आहे. कारण की अमळनेर ते आपली अहिल्यानगर ही डेली आपली जी काही डेमो एक्सप्रेस आहे मित्रांनो, रविवार सोडता ती गाडी कंटिन्यू जात असते, रोजची एक फेरी त्या गाडीची होत असते. तर त्याच गतिविधी पाहण्यासाठी, तीच माहिती घेण्यासाठी आज आपण तिथं आलो आहोत. तिथलं काम बऱ्यापैकी संपूर्ण असं झालेलं आहे आणि तिथलाच हा छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो, किंवा छोटीशी अशी माहिती आहे. तो त्या बाजू तुम्ही पाहू शकता की जो आपला मेन रोड आहे, आपण त्या बाजूला देखील माहिती घेऊया. तर तत्पूर्वी एक छोटासा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि जाऊया आपण त्या आपला जो काही ब्रिज आहे मित्रांनो, जो प्रमुख असा ब्रिज अमळनेर ते पुणे, आपण जाऊया त्या ब्रिजच्या दिशेने आणि घेऊया तिथली छोटीशी माहिती.
तर मित्रांनो, ह्या बाजूतील देखील पूर्णपणे असं काम झालेलं आहे. आणि आपली जी गाडी आहे मित्रांनो, अहिल्यानगर नगर ते अमळनेर ही डेली धावते, ह्याच रूटवरती ती मित्रांनो धावते. आणि जी काय आपण इथं स्टार्टिंगला पूल घेतला होता मित्रांनो, शूटिंग घेतली होती, तोच हा पूल आहे. आणि खालून पहा कसा दिसतो तो. आणि मित्रांनो, तुम्हाला जसं मी स्टार्टिंगला म्हणलं की आपली जी काय रेल्वे आहे ती आपली हप्त्यातून मित्रांनो 6 वेळेस ह्या रूटनी धावते आणि रविवारी सुट्टी घेते. जी काय आपली गाडी आहे आपली अहिल्यानगर नगर ते अमळनेर ही गाडी, तर ती फक्त रविवार सोडता तर हा तर मित्रांनो रविवार सोडता ती गाडी इतरत्र सर्व दिवस रेग्युलर चालू असते आणि दिवसातून एक ट्रिप त्या गाडीची आपल्या अहिल्यानगर नगर ते अमळनेर ह्या रेल्वे स्थानकात होत असते आणि ह्याच रूटवरती होत असते. तर अशा प्रकारे इथलं विद्युतीकरणचं काम तर झालेलं आहे, कारण की रेल्वे तिथून कंटिन्यू अपडाऊन करत आहे आणि रोजची एकच चक्कर मित्रांनो आपली डेमो गाडी जी आहे ती मारत आहे. तर अशा प्रकारे हा तुम्ही पाहू शकता की आपला जो काही रेल्वे मार्ग आहे नगर बीड परळी तो असा आहे आणि इथली अशी प्रकारे इथं छोटीशी अशी अपडेट आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवण्याची इच्छा झाली किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ आहे म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनला आहे. तर चला तर आपण थोडं पुढे जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे तिथली माहिती आहे आणि तिथला आढावा आहे. आपण तुम्ही माझ्या समोरील बाजूस पाहू शकता.
मित्रांनो आपण त्या ब्रिज पाशी आलो आहोत, जो काही मित्रांनो जो मेन आहे बीड अमळनेर आणि अमळनेर ते पुणे किंवा बीड ते पुणे त्या ब्रिज पाशी आलो आहोत. आणि माझ्या ब्रिजच्या खाली पाहू शकता की जी आपली लाईन आहे मित्रांनो नगर बीड परळी जी लाईन जाते आणि इथलं इलेक्ट्रिसिटी काम सुद्धा किंवा ते विद्युतीकरणचं काम सुद्धा तुम्ही पाहू शकता की पूर्णत्वात झालेलं आहे. आणि कंटिन्यू तर मित्रांनो रविवार सोडता कंटिन्यू आपली एक डेमो गाडी कंटिन्यू इथून चालत राहते अहिल्यानगर ते अमळनेर. आणि हा असा आहे मित्रांनो आपला प्रमुख असा ब्रिज, अगदी मोठा आणि बलाढ्य असा हा ब्रिज आहे. आणि त्या खालून मधोमध अशी टर्न घेत आपली जी गाडी आहे मित्रांनो आपल्या अहिल्यानगरच्या दिशेने जात आहे. तर असा आहे मित्रांनो आजचा छोटासा व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.